तुम्हाला मी दाखवलं होतं जेव्हा माझा आनंद मी तुमच्याशी शेअर करते.
सर्दी होते माहिती आहे.
हा मग मग लाकडांचे वांदे झाले तो त्याच्यामुळे ते आपण समजून जायचं की ते तयार झालेलं आहे. चला वाघ्या शेरूला राऊंड मारायला, रोजचं आहे ते सकाळचं. मग कशी पाऊस चांगला पडलाय, पण आज आवाज पण येतो ना ढगांचा. चला जरा बाहेर जाते. हे बघा ते झाडांचं ना पाणी पडतं ना खाली पानांमधनं, आवाज बघा कसा येतोय, असं वाटतं की पाऊस पडतोय. मस्त वातावरण झालंय बघा. चला आता जरा जरा एक पाच दहा मिनटं फिरवायची आणि मग घरी घेऊन यायचं. चालू झाला बारीक बारीक पाऊस. चला वागू, वाघ्याचं नाक बघ कसं वर बघ वास येतोय. चला चला वास नाही घ्यायचा, चला. हे बघ ढगांचा आवाज यायला लागला बघ, असा यायला पाहिजे ना आवाज. हे बघा पाऊस पडायला सुरुवात झाली, बारीक बारीक पाऊस पडतोय. आम्ही फक्त पाच मिनटं फिरलो आणि आता चालू रिटर्न, आता भिजायला होईल. वाघ्या हा बघा वाघोबा आपला, आपल्या बांधकामाला पाणी मात्र छान भेटणार आहे ना आता. चला घरामध्ये पाऊस आला, चला घरात. शेरूचं लक्ष बघा अजून पण आहे, मागं जायचं त्याला मागच्या रानात. चला चला वाघ्या, चला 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 वाघू, चला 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 पाऊस आला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर मी आता उभी आहे चाफ्याच्या झाडाजवळ आणि या झाडाला मागे ना बिया लागलेलं तुम्हाला दाखवलं होतं मी, आणि पहिल्यांदाच हे आम्ही की नाही पाहिलं होतं. तर तुमच्या सर्वांच्या भरपूर अशा कमेंट्स होत्या की हे बियाणं आहे म्हणून, आणि आता ते ना पूर्ण तयार झालं आहे. आणि काल संध्याकाळी ना ते आपोआप आहे ना त्याला तडा गेला आणि ते बियाणं जे आहे ना ते बाहेर आलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते.
तडा नाही गेला, उमगलं ते फुललं.
हां तेच फुललं ते आणि बाहेर आता आलेलं आहेत चाफ्याच्या झाडाचं.
फुल झालं तयार.
आणि हे कसं आम्ही पहिल्यांदाच सगळं बघतोय आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टींना मी तुमच्याशी शेअर करते. आणि आपल्या केळीच्या बागेमध्ये एक छोटीशीच केळ आहे ती पोचवले, ती पण तुम्हाला दाखवते. खूप छोटीशी आहे. हे तुम्हाला मी दाखवलं होतं जेव्हा हे असं फळ तयार झालं होतं तेव्हा. आणि आता बघा आपोआप हे सगळं फु फुटलं आहे. हे
पडू नको ते फुल.
हे काढायचं असतं, बियाणं आहे ते, हे सगळं काढून घ्यायचं,
पडती पडू दे तिथे काय नाही.
कशाला पडून द्यायचं.
बी आहे ती, बी रुजते ती, यायला टाइम लागतो त्याला.
हां बघा ना कसं आहे, ऑरेंज कलर आहे असा, ऑरेंज नाही असा हलका असा गुलाबी कलर सारखा वाटतंय, मस्त दिसतं ना.
टाइम घेतो ते पारिजातक रेडी व्हायला, पण पारिजातक झाड होतं बियाणं.
हम्म पाऊस गच्च भरलेला आहे, कधी पण कोसळायला की नाही सुरुवात होईल. तुम्हाला मी केळ दाखवते आता, छोटीशी पोसवलेली केळ ही बघा, दिसली? ही इतकी छोटी के पोसवलेली केळ आम्ही पहिल्यांदाच बघतोय. कुणाला जेव्हा म्हणत होते की ती तोडून टाकूया म्हणून, म्हटलं राहू देत, तिला बाहेर आधी येऊ दे, आणि जर कसं काय वाटलं तर नंतर ते खोका आहे ना आपण काढून घेऊया, आपल्याला भाजी विजीसाठी वापरता येतील. कच्ची केळी वगैरे जर का बारीकशी जरी तयार झाली ना तरी पण, तर म्हटलं काढून नको फेकू असं सांगितलं त्यांना, तर राहू दे. चला थोडासा आता कढीपत्ता जरा काढून घेते, कशा कशा लागेल ना. काल ना ऐकलं का,
काय?
जिऱ्याची शेती असते ना, मी काल बघितली, जिरा जिरं
कशी? हा.
मस्त वाटत होतं ते बघायला. ते कापणी करत होते ना सगळे ना, पूर्ण गवत कसं सुकतं, पूर्ण सुकल्यानंतर मग ते कापणी करत होते.
हम्म. हा.
आणि वरती बडीशाप कशी धरते तुला माहिती आहे, हिरवी बडीशाप बघ खायचो शाळेत असताना, माहितीये का?
हा. हा, ते शाळेत असताना.
हा मग तसंच ते जिरं पण तसंच येतं माहितीये का. आणि सुकल्यानंतर पूर्ण सुकतं ना, गवत कसं सुकतं, पूर्ण सुकल्यानंतर ते कटिंग करतात सगळं. चला आता सकाळी सकाळी पुन्हा आता आपण आपल्या बागेमध्ये आलेलो आहोत. घेवडा भरपूर असं तयार झालेला आहे, तो काढून घेऊया. आणि काल बघा संध्याकाळी आम्ही आलो होतो, पण अंधारावेला आला होता, त्याच्यामुळे मग काढलंच नाही. मग तर आता म्हटलं सकाळी सकाळी काढून घेऊया. आणि हलकं हलकं ऊन पण बघा पडायला ना सुरुवात झालेली आहे. हे बघा मगाशी एकदम अंधार केला होता पावसाने, आता बघा कसं वातावरण एकाकी चेंज झालेलं आहे, छान वाटते पण आता असं आहे ते. तर चला आता जाऊया आपण, बघूया. घेवडा तयार तर झालेलाच आहे आणि पुन्हा नव्याने फुलारलं आहे पण, तुम्हाला मी दाखवते. हे बघा ह्या साईडला तो सफेद सफेद फुलं किती फुलारलं आहे. आणि हे जर का वातावरण जर का असंच राहिलं ना, ऊन पाऊस ऊन पाऊस, तर छान आपल्याला फळं मिळतील ना, म्हणजे भाजी आपल्याला भरपूर मिळेल घेवडा.
हम्म. ऊन पडला ना तर भाजी भरपूर भेटेल, व्यवस्थित भेटेल, छान भेटेल सगळं.
हां इथे जवळ आहे का घेवडा?
काय एवढा भरपूर आहे तो का तिथे बघ वर.
हां चला सुरुवात करूया, तुम्हाला मी दाखवते अगोदर. हा बघा ह्या साईडला,
ते कारलं काढून घेतो.
हां कारलं काढ. हे बघा हे जवळच आहे इथे बघा. त्या दिवशी बघा आम्ही काढली ना घेवड्याची भाजी, त्यावेळेस ही बारीक बारीक होती, त्याच्यामुळे आम्ही काढलेली नाही. म्हटलं एक दोन तीन दिवसांनी पुन्हा तयार होईल ना, आणि आता बघा पुन्हा तयार झालेली आहे, तर ही म्हटलं काढून घेऊया. आणि काय काय भाजी बघा खराब पण असते ना, कीड लागलेली, ती म्हटलं काढूनच टाकायची, नाहीतर मग सगळी भाजी मग दुसरी कीड लागून जाते ना, त्याच्यामुळे. बघा कशी मस्त झाले बघा. चला काढून घेऊया आपण.
माझा आनंद मी तुमच्याशी शेअर करते. बघा ही बघा किती भाजी धरले आणि अशी ताजी भाजी काढताना इतका आनंद होतो ना, काय मस्त वाटतं बघा.
त्या मध्ये पात
गुच्छानी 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 भाजी आहे, गुच्छानी, समजलं? ही अशी अशी घ्यायची, ताटात टाकायची. वाघ्या, ए वाघी आली खेली खेली करून. वाघू
वाघ्याचा पार्टनरला घेऊन तो पळाला.
वाघ्या <laughs> आला बघा वाघ्या खेळून, चिखलात लोळून आलाय बोका.
आलं लक्षात? तो पहिला गेला
ते वेल आपली ना इतकी वाढली ना घेवड्याची, आणि तिने ना हे जे फणचं झाड आहे ना आपलं ते सुद्धा व्यापून टाकलेलं आहे. तर म्हटलं बघूया, हे थोडंसं मला असं वाटतं हे मोकळं करायला पाहिजे. काय वाटतं, ऐकलं का फणसाच्या झाडाचं ते
राहू दे, ते काय नाही होत.
वेल नाही तर कटिंग करून घ्यायची असं बोलते मी.
नाही जरूरत नाही. ती होणार वेळ आता तिकडे काटा दुसरीकडे लावला ना, ती तिकडे पसरेल ती.
हां अच्छा, हां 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 हां. तर भरपूर अशी भाजी ना काढून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते मी आता किती भाजी निघालते. आणि अजून भरपूर की नाही फुलणार पण आहे. ती बघा सफेद सफेद फुलं कशी छान असे धरलेली आहेत. इतकं बरं वाटतं ना बघून बघून. म्हणजे ही वेल आहे ना, आम्ही जेव्हा लावली, वेल नव्हे म्हणजे बियाणं जेव्हा रुजवलं ना, आम्ही फक्त एक अंदाज ठेवला होता की आपण लावायचं आहे, धरेल नाही धरेल ते पुढची गोष्ट आहे, हो की नाही? त्यावेळेस आपण लावली तेव्हा
एवढा आपण दोन चार वेळा प्रयत्न केला, नाही झाला.
हां नव्हतं झालेलं ना, आता झाला ते इतकं छान झालेलं आहे ना. तो व्हिडिओ पण तुमच्याशी शेअर केला होता मी ज्यावेळेस आम्ही हे बियाणं वगैरे रुजवलं होतं ना इथे त्यावेळेचं. आता बघा कसं फळ मिळतंय की नाही. चला आता हे झाले बऱ्यापैकी काढून दिले, तुम्हाला मी दाखवते किती काढले ते. कुणाला जेव्हा तिकडचं ते रान आहे ना जरा मोकळं करतात, तिथे ना आपलं ह्याचं झाड आहे नारळाचं, ते बघा ते ह्याच्यामध्ये गवतामध्ये सगळं व्यापून गेलेलं आहे. आम्हाला असं वाटलं की ते झाड आहे का कुठं गेलं, त्याच्यामुळे हे जरा मोकळं करून घेतात. आहे आहे जिवंत आहे. तर ही बघा इतकी भाजी आता आपण काढली बघा घेवड्याची, जवळजवळ पराताने भरलेली आहे, एक किलोच्या वर भाजी आहे. म्हणजे त्या दिवशी बघा किती काढली ना तेवढीच भाजी आजसुद्धा निघालेली आहे. आणि ही कारलीसुद्धा थोडीशी काढली, कारण घरामध्ये पण आपल्या ना एक दोन कारली आहेत, त्या जोडीला म्हटलं ही भाजी होऊन जाईल. तर बघा असा आनंद भाजीचा, घरच्या ताज्या भाजीचा आनंद. चला आता ही जी भाजी आहे ना ती मी थोडी थोडी ते काका वगैरे आहेत ना बांधकाम करायला तर त्यांना देऊन टाकणार आहे. तर चला आता किचनच्या कामाला सुरुवात केलेली आहे. बागेमध्ये भरपूर असा वेळ गेला. आता ना मी नाश्ता बनवायला घेते आणि नाश्त्यामध्ये भाकरी आणि भाजी करायची. कुणाला झाले आपली सर्दी त्याच्यामुळे, आणि माझा पण घसा दुखतोय कालपासनं, एकमेकांना बघा इन्फेक्शन होतं ना, तर वाटाणे ना थोडेसे उकळून ठेवले होते त्या दिवशी, तर म्हटलं रस्सा करते, झणझणीत असा रस्सा बनवते. आणि कारल्याची भाजी मला खूप आवडते, त्याच्यामुळे ही बघा ही आता बागेतले काढलेले कारले आहेत ना, चिरून ठेवलेत, त्यात जरा मीठ टाकते आणि जरा चुरते, म्हणजे कडवटपणा थोडासा कमी होईल. मला ना आवडते कारल्याची भाजी. आणि आता बागेतून जेव्हा भाजी निघते ना वरच्या वर मी अशी बनवते आणि खाते. डायबिटीजसाठी चांगली असते ना ही भाजी. मला काय डायबिटीज वगैरे नाही आहे, पण मी आतापासूनच म्हटलं आपल्याला होऊ नये याच्यासाठी म्हटलं ही भाजी खायची. हे बघा कारल्यामध्ये आता मीठ टाकलं आहे, ते जरा चुरून घेते. आणि हे उकडलेले वाटाणे, सफेद वाटाणे आहेत, ह्यातले अर्धे आहेत ना ते मिक्सरमध्ये वाटून घेते आणि अर्धे असे अख्खे ठेवते. झणझणीत रसा बनवते. म्हणजे हा रसा बनवला ना की काय होतं की सर्दीमध्ये खूप उपयोगी. खरं म्हणजे चणे असतात ना, काळे चणे, त्याचा रसा छान बनतो. पण आता हे माझ्याकडे होते ना उकडलेले, तर म्हटलं ह्याचंच बनवते पटकन आणि गरम गरम प्यायचा. काय रे, सर्दी झाली ना, दोन दिवस झाले जाम सर्दी झाले.
काय?
मी ओरडेन ना म्हणून मग माझ्या पुढ्यामध्ये दाखवायचं नाही, खोकायचं नाही अजिबात, गुपचूप गुपचूप सगळं. कारण आईस्क्रीम वगैरे खातो ना तो, त्याला कसं आईस्क्रीम खायला की लगेच त्याला सर्दी होते, झेपत नाही. त्याला म्हटलं आता हळद टाकून दूध पी, त्या दुधामध्ये त्याने ना हळद टाकले. रोज आहे ना कॉफी वगैरे टाकून पितो. झालं ना तर बाजूला उचल पटकन, मी नाश्त्याचं बनवते.
थांब.
अरे तू आता ते ऑफिससाठी उठतोच ना सकाळी लवकर लवकर, झोप पूर्ण होत नाही ना, त्याच्यामुळे पण सर्दी होते, माहिती आहे का तुला?
सर्दी होते हे माहिती आहे.
हां मग मग हे कारण पण असतं, आपली झोप अर्धवट राहिली ना तरी पण राहतं सगळं असं होतं, समजलं का? चला मुलांना काय सांगून पटणार नाही, आपण आपलं काम करूया. तर ही बघा ही ऑल पायशेची पानं आणलेली आहेत बागेतून तोडून, आता दोन तीन आपल्याला लागणार आहेत. झाड आपलं छान म्हणजे भरपूर असं धरलं होतं ना, ते थोडेसे एक्स्ट्रा काढून आणली. आता ही सुकवणार पानं आणि कधी आपल्याला जेवणामध्ये हवी तेव्हा वापरायची. तर हा रस्सा जरा झणझणीत बनवते ह्याला पिण्यासाठी, थोड्या वेळाने पियेल तो. तर सर्दी झाल्यानंतर जर का आपण औषधी काढे बनवून दिले ना तर कोण प्यायला मागत नाही घरामध्ये. म्हणजे तुळशीची पानं बघा असतात ना, त्याचा काढा वगैरे असे वेगवेगळे बघा असतात, प्यायला मागतच नाही कोण. त्याच्यामुळे मग मी काय करते, आपण बघा आता नाश्ता जेवण जे बनवतो ना त्यातच जे गरम पदार्थ असतात ना ते देण्याचा मी प्रयत्न करते. आता काळ्या चण्याचा रस्सा तो पण सर्दीसाठी खूप असा उपयोगी असतो. आता माझ्याकडे हे सफेद वाटाणे की नाही उकडलेले होते, त्याच्यामुळे आता ह्याचाच रस्सा म्हटलं बनवूया चांगला झणझणीत. तर तेलामध्ये बघा आलं लसूण भरपूर घातलेलं आहे, त्यात कढीपत्ता, ऑल स्पायसीची पानं घातलेत आणि त्याच्यानंतर फोडणी अशी छानशी करून घेतलेली आहे. सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला, धणे जिरे फूड पावडर आणि कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ना ते घातलेलं आहे. त्याच्यानंतर थोडेसे वाटाणे आहेत ना ते मी वाटून घेतले.
आणि फोडणी करून घेतले. टोमॅटो वगैरे टाकलेलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर पण घातलेली आहे. पाणी थोडं म्हणजे जास्त घातलं याच्यामध्ये, थोडंसं पातळ ठेवायचं हे. आणि उकळी आल्यानंतर चांगलं अशी पाच दहा मिनटं की नाही स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं. म्हणजे जितकं पातळ असेल ना तितकं चांगलं, म्हणजे ह्याचा जो रस्सा असतो ना तो काढ्याप्रमाणे काम करतो आणि सर्दीमध्ये वगैरे खूप असा फरक पडतो. का आलं?
लाकडं म्हटलं संपली.
एवढीच आहेत?
मग
अच्छा, पुन्हा जेवण तोडली लाकडं, मोठी मोठी होती ना दोन तीन, पूर्ण आता लाकडं रिकामी झालेली आहेत. ती काय उन्हात ठेवली काय परत?
असं जरा ऊन खाऊ दे ना.
मी म्हटलं आवाज कसला येतो म्हणून मी आली बघायला. इथे हा सगळा कचरा आहे ना, सगळा भरून घ्यायचा आहे. लाकडांचे वांदे झाले तो, त्याच्यामुळे ती आपली नवीन चूल आहे ना आपण पेटवलेली नाही अजून. आता बघा हा पाऊस जरा कमी झाला ना की मग लाकडं जमा करावे लागतील आणि मग ती आतली चूल आहे ती पेटवायला होईल. आता एवढीच आहेत बघा, बारीक पण संपली.
बारीक कुठे राहिली? बारीक नाही म्हणून तो चूल पेटवायला लय टाइम येतो.
आणि त्या चुलीचं तोंड कसं मोठं आहे ना, लहान आहे लहान आहे. ह्या चुलीचं तोंड बघा हे कसं मोठं आहे ना, त्याच्यामुळे मोठे मोठे लाकडं इथे राहतात. आणि जे आपण सिमेंटची चूल आणली ना तिचं तोंड जरा लहान आहे, त्याच्यामुळे आता पेटवते वेळी जरा विचार करावा लागेल. जाऊ दे, बस झालं आता, नंतर बघू मग. आता सुरुवात करायला पाहिजे लाकडाला, पाऊस थांबेल तेव्हा ना.
जरा आहेत नाही त्याला तोडून ठेवतो म्हणजे टेन्शन नाही पाहिजे. फक्त दोन चार दिवस आरामात निघतात ती जाड वगैरे आहेत. पाणी तापवायला भरपूर आपल्या.
म्हणून तर आता जेवण बिवण काय बनवत नाही, लाकडं संपलेत म्हणून चुलीवरती. तर आता इथे बघा उसळ तर तुम्हाला दाखवतेच आहे, म्हणजेच सांबार सफेद वाटाण्याचं. तर ही कारल्याची भाजी अशीच तेलामध्ये परतून घेतली, त्यात थोडंसं मीठ, परत तिखट मसाला, हळद आणि धणे जिरे पूड आहे ना हे सगळं टाकले आणि वाफेवरती आता फक्त शिजून घ्यायचे, म्हणजेच परतून घ्यायची. आणि इथे उसळसुद्धा आपली तयार झालेली आहे, म्हणजेच कालवण, कारण छान असा घमघमीत वास आहे ना सुटलेला आहे. आणि कुठल्या पण भाजीचा वगैरे काही पण आपण बनवतो ना, सुगंध सुटायला सुरुवात झाली तर समजून जायचं की ते तयार झालेलं आहे. आणि बघा किती मस्त असं बघा तरी बघा किती छान आले ती साईडला वगैरे, आणि चवीला पण एकदम भारी झालेलं आहे, कारण थोडंसं मी टेस्ट घेऊन बघितलेलं आहे. आता मी झाकून ठेवते आणि गॅस आहे ना बंद करते. तर इथे बघा आता नाश्ता घेतलेला आहे. आजच्या नाश्त्यामध्ये मस्त अशी उसळ म्हणजेच कालवण वाटाण्याचं, कारल्याची भाजी केली आणि ही चटणी शिराळ्याची चटणी, शिराळ्याच्या सालींची चटणी, आणि ह्याची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, तुम्ही बघा सगळ्यांनी.
त्या वाघ्याला कारला खायला दे, चल.
आणि इथे आमचं तोंड इतकं हसतंय, इतकं कडू झालंय तोंड. आता बघा दोन दोन आहेत भाज्या, चटणी आहे, तरी पण ते
हे दोन दोन भाज्या या कारला एवढा खायला काही मा- खायला काय माणूस काय मला मला नाही डायबिटीस नाही.
एवढी नाटकं एवढी नाटकं असतात ना खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये.
बघ बघ खाली बघ.
ती चटणी पण आवडत नाही, कारल्याची भाजी पण नको. आता मला बोलवते आमलेट बनव. हां, हे सगळे मिजासवाले आहेत आमच्याकडे घरामध्ये.
आता बोला ऑन कॅमेरा.
काय करला?
उसळ उसळ खाऊन बघ, उसळ खा खाऊ.
उसळ तर खायची बाप आहे, तिला काय टेन्शनच नाही.
आता ह्या उसळ बरोबर भाकरी बनवली ना, भाकरी जरा अडकेल घशाला, पण पाव असतं ना तर ती उसळ अगदी पटापट गेली असती पोटामध्ये.
हम्म.
खाऊन बघ, उसळ छान झाली ती. कालवण कालवण. सर्दी हो व्हायला नको घरामध्ये सगळ्यांना.
हम्म.
हा चांगलं झाले ना? हा मग असं घरचं खायचं.
हम्म.
चला आता ही माझी डिश आहे. कुणाला आपला आंघोळीला गेलाय, त्याला पण द्यायचं आता खायला. तर आता झाले संध्याकाळ, साडेसहा वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि घराचं जे बांधकाम आहे ना ते बंद झालेलं आहे. आणि आता ह्याच्या पुढे मी घरातलं क्लिनिंग करणार. आता हॉल आणि किचन पुसून झालेलं आहे. आता मी बाहेर आहे ना साफ करणार आहे, कारण काय होतं हे बांधकाम बघा चालू असतं ना, सगळं माती परत रेती वाळू आहे, सिमेंट आहे, ते सगळं उडतं जिकडे तिकडे. त्याच्यामुळे मग क्लिनिंग जे असतं ना घरातलं ते संध्याकाळच्या वेळेस करते मी. जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला आम्ही ना इथे बसलोय आपल्या गेट जवळ. आहे उजेड आहे. <laughs> म्हणजे आता व्हिडिओ बघा चालू केला ना तर उजेड कमी असतो ना. रातकिड्यांचा आवाज पण बघा. म्हणजे काम करून मगाशी आम्हाला थोडंसं थकायला झालं, म्हणून रिलॅक्स होण्यासाठी आम्ही इथे बसलो होतो. अर्धा पाऊण तास झाला इथे बसून. सगळं झालेलं आहे घरातलं काम आणि आपलं बांधकामाचं पण झालंय ना.
आज झालं, उद्यापर्यंत बांधकाम पूर्ण होऊन जाईल.
हां, उद्या असं ना अजून एक दोन दिवस तरी जातील, कारण छोटं मोठं स्ट्रक्चर म्हणजे छोटं मोठं
नाही नाही, बांधकाम होऊन जाईल उद्या पूर्ण. फक्त हा बाकी राहिलं का तर वरती माला आहे ना, मालाचे हे घालायचे, हे काय म्हणतात लाद्या. बाकी हा बाकी
नाही, म्हणजे छोटं मोठं असं बाकी आहे अजून काम. तुम्हाला मी नंतरला झालं ना का सगळं दाखवीन, म्हणजे स्ट्रक्चर उभं राहिलं ना की पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीनच, झाल्यानंतर सगळं दाखवीन.
हम्म. हम्म.
तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.